राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. Zamzam colony, Savera colony, Sanjeri colony, Bilal colony, Bismillah colony, Arfat colony, Kaudgaon gate ते कौडगाव मोजे सोन्ना या रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. रोज छोटे मोठे अपघात होत आहेत. कौडगाव येथील नागरिक जास्त प्रमाणात दूध व्यवसाय करत असतात, तरी सदरील नाली व रोडचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे व आपल्या स्तरावर सहकार्य करावे असे पत्र देखील जिल्हाधिकारी प यांना देण्यात आलेले आहे. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रतापभाई देशमुख, कार्याध्यक्ष नासेर शेख, विधानसभा अध्यक्ष शंकर भागवत, सय्यद असलम शेख याकीन आणि इतरही कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
मी जिल्हाधिकारी कार्यालयाला एक निवेदन द्यायला आलेलो आहे. ते निवेदन असं आहे की कौडगाव रेट अ, कौडगाव गेटचं जे अ, रोडचं जे काम आहे ते कामची निविदा वगैरे झालेली, वर्क ऑर्डर झालेली, टेंडर सगळं झालेलं आहे, काम चालू झालेलं आहे, सोलिंगचं वगैरे काम झालेलं आहे. जवळपास अ, मला वाटतं एक तीनशे दोनशे तीनशे मीटरचं सोलिंगचं काम झालेलं आहे, पण ते अचानक ते काम थांबलं. एक महिन्यापासून जवळपास काम थांबलेलं आहे. ते का थांबलं त्याची अ, माहिती घेऊन माननीय जिल्हाधिकारी यांनी त्यांना <clears throat> जे बी संबंधित गुत्तेदार आहेत त्यांना असे निर्देश द्यावे की ते काम लवकरात लवकर काम चालू करण्यात यावे आणि कोणत्या अडचणी आहेत का आहे ते थोडं त्याचा खुलासा करा करायला सांगावं त्यांना अ, गुत्तेदाराला. कारण हे रोड अ, खूप दिवसापासून प्रलंबित होतं. निवेदन देऊन हे अ, सगळे आंदोलन वगैरे करून गावच्या लोकांनी तिकडच्या किंवा दर्गा रोडच्या विविध प्रकारच्या संस्थांनी ह्या अ, रोडसाठी अफाट प्रयत्न केलेले आहेत. इकडून तिकडून ते निविदा झाली, काम चालू झालं, तर हे काम कोणी थांबविलं, ह्याच्या मागं कोण आहे किंवा मग गुत्तेदाराचा काय वैयक्तिक फायदा आहे का, अ, कामासंदर्भित काम कोणत्या दर्जाचं होत आहे हे पण चेक करावं माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आणि असा त्यांना निर्देश द्यावा गुत्तेदाराला की तात्काळ काम चालू करण्यात यावे. याच्यासाठी आम्ही हे आंदोलन, अ, रोड जर झालं नाही तर आम्ही परत आंदोलन, अ, तीव्र आंदोलन आम्ही करू.
तीव्र आंदोलन.
ठीक.